मित्रांनो, Unknownfarmer1969 ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपण आज सोयाबीन तूर जी की आपली एक साधारणतः सव्वा महिना दीड महिन्याची झालेली आहे. आता तुम्ही बघू शकता की यामध्ये तुम्हाला <clears throat> मी दाखवतो की फुलधारणा आता सुरू झालेली आहे. आता साधारणतः कुठं कुठं तुम्ही बघू शकता की टोंग्या गुडघ्यापर्यंत सोयाबीनची वाढ झालेली आहे आणि खाली याला फुलधारणा होत आहे. आता खालपासून मित्रांनो फुलधारणा होईल. तिथं तुम्ही बघू शकता की मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो की इथं कळी कोपऱ्याला खाली झूम करून दाखवतो की तिथपासून याला जी तुम्हाला खाली कळी दिसत आहे तिथपासून याला फुलधारणा होईल. आता सुरुवातीला याची फुलधारणा सुरू झालेली आहे. साधारणतः एक 8 दिवसामध्ये हे फुलं दबून जातील, म्हणजेच फुलाची कळ्यांमध्ये बारीक बारीक रूपांतरित होईल. तुम्ही बघू शकता की तूर आणि सोयाबीन कुठं कुठं मित्रांनो आपल्या ज्या या प्लॉटमध्ये कुठं कुठं सोयाबीन फारच वाढलेलं आहे आणि कुठं कुठं कमी वाढलेलं आहे. आता आपण हा जो पेरा केला होता मित्रांनो, तर एकरी 22 किलो सोयाबीन याच्यात वापरलं होतं. परंतु तुम्हाला माहिती आहे की संपूर्ण महाराष्ट्रभर यावेळेस पाण्याची कमतरता आणि ह्या सोयाबीनलासुद्धा 15 दिवसाचा फटका बसला होता की 15 दिवस याच्यावरती पाणी नव्हतं. सुरुवातीला जेव्हा आपण केली होती तेव्हा या सोयाबीनवरती 8 दिवस पाणी नव्हतं, म्हणजे आधी पडलेल्या पाण्यावरच हे सोयाबीनची उगवणी झाली. त्यानंतर एक साधारण पाऊस आला, त्यानंतर छोटे छोटेच पाऊस आले, कारण महाराष्ट्रभर 2 महिने कुठंच एवढासा चांगला पाऊस झाला नाही. काल परवाच मित्रांनो यामध्ये चांगला पाऊस झाला आणि असं म्हणतात की फुलांवर जेव्हा सोयाबीन येते तेव्हा त्याला पाण्याची अत्यंत आवश्यकता असते. आता कालचा जो पाऊस झाला त्या पावसामध्ये बऱ्यापैकी हे सोयाबीन कवर होईल असं वाटते, कारण वाहून निघाला नाही परंतु जमिनीचं साधारणतः पोट भरेल असा हा पाऊस झाला. आता तुम्हाला हा 1.5 एकराचा प्लॉट आहे मित्रांनो आणि या 1.5 एकरामध्ये कुठं सोयाबीन चांगल्या पद्धतीने वाढ झालेली आहे, कुठं कमी वाढ झालेली आहे. आता कुठं रिओशील वापरावं आणि कुठं नाही अशी अवस्था झालेली आहे. आता हे जे समोरचं तुम्हाला बघत आहात तिथं रिओशील वापरण्याची गरज नाही, कारण त्याची वाढ गुडघ्यापेक्षा खाली आहे. परंतु तुम्हाला झूम करून दाखवतो की हे पुढं जिथं मी बोट दाखवतो तिकडं गुडघ्यापेक्षा जास्त वाढ झालेली आहे. जर रिओशील वापरलं तर हे सोयाबीन वाढेल का आणि ते कमी म्हणजे त्याची वाढ खुंटेल का, असा एक प्रश्न आहे. आता पहिला फवारा आपण याच्यावरती केला होता, त्या फवाऱ्यात जे घटक घेतले होते ते बरेचसे घटक आणि बऱ्याचशा गोष्टी त्याच्यामुळे सोयाबीनची वाढही चांगली झाली, फुटवेही आले, त्याचबरोबर जे काही रोग वगैरे होते ते पण गेले. आपण बुरशीनाशक, कीटकनाशक, त्याचबरोबर त्याच्यामध्ये फुटव्यांसाठी पहिल्या फवाऱ्यामध्ये औषधी घेतली होती. आता गोष्ट आली दुसऱ्या फवाऱ्याची. दुसरा फवारा काय घ्यावा मित्रांनो हे तुम्ही कमेंट करा, कारण दुसऱ्या फवाऱ्यामध्ये बरेचसे वेगवेगळे घटक असलेले, वेगवेगळ्या गोष्टी असलेले फवारे बाजारामध्ये उपलब्ध आहेत. परंतु कित्येक कीटकनाशकांचा किंवा कित्येक गोष्टींचा पाहिजे असा फायदा होत नाही आहे, बरेचसे फेल त्याच्यामध्ये होतात. त्यामुळे तुम्हीच कमेंट करून सांगा, जे तुम्ही जर सोयाबीन तूर लागवड करत असाल किंवा कोरसुद्धा सोयाबीन लावत असाल, तुमचे काय अनुभव आहे, तुमचे काय वापरून चांगले रिझल्ट आहेत ते तुम्ही सांगा. कारण आपणही एवढा पाहिजे असा अनुभव यात घेतलेला नाही आहे. आता जसजसं प्रायोगिक तत्वावर आपण बऱ्याच गोष्टी याच्यामध्ये केल्या आहे. पहिलाच फवारा झाला आहे. आता कुठं कुठं तुम्ही बघतही असाल की कुठं म्हणजे संपूर्ण प्लॉटमध्येच पानं खाणारी अळीचा प्रादुर्भाव आहे. परंतु पानं खाणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव असल्यावर फारसं काही नुकसान होत नाही पिकाचं. त्यामुळे आपण लवकर दुसरा फवारा करणं टाळलं, कारण आपल्यालाही माहिती आहे की सोयाबीन पिकामध्ये फारसं उत्पन्न होत नाही, त्याचबरोबर मालालाही कमी भाव असते. ह्या सगळ्या गोष्टी पाहता आपण जेवढं कमी होईल तेवढ्याच गोष्टी करण्याचा प्रयत्न करतो. सोयाबीनमध्ये लोक 3 फवारे काढतात, काही लोक 4 फवारे काढतात. आता पहिला फवारा साधारण असतो, दुसरा फवारा स्ट्रॉंग असतो, कारण फुलावर सोयाबीन येतं, त्यासाठी तो फवारा एक अत्यंत चांगला काढणे गरजेचं असतं, कारण एक 15 दिवसाच्या पिरियडपर्यंत तो फवारा टिकला पाहिजे. 8 दिवसामध्ये फुल पूर्णपणे नाहीसं होऊन जाते आणि 9व्या 10व्या दिवसापासून त्याला कळ्यांचं रूपांतरित होणं सुरू होऊन जाते. तर त्यासाठी तुम्ही सुचवा की काय काय यामध्ये वापरणं अपेक्षित आहे. आता राहिला तिसरा फवारा. आता तिसरा फवारा मित्रांनो बऱ्याचदा वापरला जातो, वापरला जात नाही. जर सोयाबीन पिकामध्ये अळीचा प्रादुर्भाव किंवा शेंग खाणारी अळी ह्या जर गोष्टी असल्या तर तो तिसरा फवारा वापरला जातो. मित्रांनो तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो की आपल्या प्लॉटमध्ये कुठंही असं रोग वगैरे दिसून आलेला नाही आहे. नाहीतर आपल्याला माहिती आहे की 3-4 प्रकारचे रोग आहे, जे रोग सोयाबीनचा नायनाट करून टाकतात. त्यामध्ये एक आहे की येलो मोझॅक. येलो मोझॅक पण आपल्याला तुम्ही बघू शकता की कुठल्याच याच्यामध्ये संपूर्ण प्लॉटमध्ये दिसत नाही आहे. पिवळे झाडं ज्याच्यात होतात त्याला येलो मोझॅक असं म्हटलं जाते. त्यानंतर दुसरं येते चक्री भुंगा. आता इथं तुम्ही बघू शकता की कुठंच समोरही जरी आपण गेलो तर म्हणजे एवढी जी पूर्ण 6-7 तास आहे त्यामध्ये जर आपण बघितलं तर कुठंच आपल्याला चक्री भुंगा. आता चक्री भुंगा कुठं असतो मित्रांनो, ह्या झाडाच्या खोड हे जे पानं इथं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो, हे पानं असं गोल इथं केलेलं असते किंवा इथं वर शेंड्यावरती असं गोल केलेलं असते आणि ते खराब झालेलं असते झाडाचं अंग. त्यानंतर चक्रीभुंगा, खोडकिडा. खोडकिडा काय असतो मित्रांनो की ह्या झाड, आता जर हे झाड आहे तर या झाडाच्या खोडामध्ये तो चक्रीभुंगा आतमध्ये लपून बसलेला असते आणि पूर्ण झाडच तो नाहीसं करून टाकते, पूर्ण झाड खाऊन टाकते. तर हे कुठलेच रोग अजून तरी आपल्या शेतामध्ये नाही आहे, परंतु आत्ता दुसरी फवारणी करणे अत्यंत गरजेचे आहे. कारण तुम्हाला मी जिथेही दाखवण्याचा प्रयत्न करतोय शेंड्यावर किंवा आतमध्ये फुलधारणा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे तो फवारा अत्यंत स्ट्रॉंग आणि चांगला काढणे गरजेचं आहे, जेणेकरून एक 15 ते 20 दिवस आपल्या सोयाबीनला कुठल्याच प्रकारे फवारण्याचं काम पडणार नाही. आता कुठं कुठं तुम्ही बघू शकता की याची वाढच झाली नाही. आता याला कारण असं होतं की मित्रांनो, तुम्हाला पहिलंच मी सांगितलं की पावसाचं प्रमाण, त्या पावसाच्या प्रमाणामुळे त्या सगळ्या गोष्टी घडल्या. आता तुम्हाला मी सांगितलं की तुम्हाला पिवळसर कुठं काही दिसलं नाही. आता याला येलो मोझॅक म्हणावं काय, तर मित्रांनो हा येलो मोझॅक नाही आहे. येलो मोझॅक जर असलं तर पूर्ण झाड पिवळं होऊन जाते. आता ह्या झाडाला थोडंसं दुसरं काहीतरी हे असेल म्हणून आता बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्ही पण बघितलं असेल की लोकांचं म्हणणं आहे जर असे पिवळे झाडं असतील तर उपटून टाका. आता पिवळे झाडं इथं बघा, हे झाड पूर्ण पिवळं नाही मित्रांनो, याचे ठराविक पानं पिवळे आहेत, त्यामुळे हा काही येलो मोझॅक नाही आहे. आणि हे कुठेतरी एखाद्या ठिकाणी आपल्याला आढळून येते. प्रत्येक ठिकाणी जर आढळलं तर तो येलो मोझॅक समजावा. नंतर त्याचे झाडं उपटून टाकावे आणि शेताच्या बाहेर काढून टाकावे. परंतु इथं ना येलो मोझॅक आहे, ना खोडकिडा आहे, ना चक्रीभुंगा आहे. परंतु आत्ता तुम्हाला मी दाखवतो की खालपासून याला कळ्या सुरू झालेल्या आहेत आणि इथं वरती फुलं. तर आता याच्यासाठी जो महत्त्वाचा फवारा आहे तो आपल्याला काढणे गरजेचं आहे, कारण एक 8 ते 10 दिवसामध्ये हे फुलं पण पूर्ण नामशेष होऊन जातील. म्हणजे येत्या 2-3 दिवसामध्ये आपल्याला ह्याला फवारणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही कुठले कुठले औषधं दुसऱ्या फवाऱ्यासाठी किंवा फुलावर आल्यावरती सोयाबीनमध्ये शिंपडता, तुमचा कुठला कुठला अनुभव आहे ते तुम्ही सांगा, कारण आपल्यालाही स्ट्रॉंग असा फवारा घ्यायचा आहे. हे मित्रांनो 1.5 एकराचं क्षेत्र आहे आणि तिकडे 3.5 एकराचं क्षेत्र आहे. पूर्ण 5 एकराचा प्लॉट, एकाच दिवसची लागवड 17 जूनची. आणि त्याच्यामध्ये ही जी ठिबकवरती आपण तूर काढलेली आहे ही आधीची म्हणजे एक 7-8 दिवसाची म्हणजे 12 जूनची याची पेरणी आहे आणि हा 17 जूनचा. आता याला जवळजवळ 1.25 महिना झाला आहे. आता काही लोकांचं म्हणणं आहे मित्रांनो की सोयाबीनला फुलं 1.5 महिन्यानंतर येतात. आता आपल्या प्लॉटला फुलधारणा सुरू झाली ते 1.25 महिन्यापासून. आता याचं कारण काय, याचं कारण असं मित्रांनो की पाऊस चांगल्या प्रमाणात झाला नाही, बऱ्याचशा पिकांना ताण बसला. त्या ताणामुळे काय झालं की एक 8-10 दिवस आपलं पीक लवकर फुलावर आलं. आता बऱ्याच जे नंतरचे पीक आहेत त्यांना पण फुलधारणा झाली आहे, त्यांना तर महिन्याचे झाल्यानंतरच फुलधारणा झाली. आता याच्यामध्ये पण वेगवेगळ्या गोष्टी येतात. तुमचं सोयाबीन कसं आहे, लवकर येणार आहे, उशिरा येणार आहे. आता हे वाण आहे मित्रांनो ईगल 335, ईगल कंपनीचं 335 हे वाण आहे. त्याच्यामध्ये दोन व्हेरायटी येतात. आता रुची, त्याचबरोबर अजून कुठल्या कुठल्या ज्या हार्वेस्टिंग करायला म्हणजे हार्वेस्टरनं होतात त्या व्हेरायटी आहेत आणि त्या व्हेरायटी लवकर येतात, परंतु आपली तसं काही लवकर येणारी नाही आहे, त्यामुळे आपल्याला काही घाबरण्याची चिंता नाही आहे. असो, तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आता याला आपल्याला दुसरा फवारा काढायचा आहे. तुम्ही सुचवा कोणता फवारा त्याच्यामध्ये कुठकुठले घटक घेणे अपेक्षित आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. ह्याच्यामध्ये मित्रांनो आपल्याला खतसुद्धा घ्यावं लागेल यावेळेस, कारण शेंगीचं पोषण, त्याचबरोबर इतर गोष्टी आणि फुटव्यांपेक्षा फुलधारणा जास्त झाली पाहिजे, त्यासाठी एक आपल्याला चांगला असा फवारा याच्यामध्ये घेणे अपेक्षित आहे. त्या अनुषंगाने आपण आता ह्याला पुढच्या 2-3 दिवसामध्ये फवारण्याचं काम करू. तसा मित्रांनो तुम्ही बघू शकता की प्लॉट व्यवस्थित झालेला आहे. कुठं कुठं जर तुम्हाला जी खाली जागा दिसते तिथं पाण्याचा परिणाम, कारण नंतर पाऊसच गेला होता, साधारणतः 15 दिवसाचा एक गॅप पडला होता. आता 2-3 दिवस व्यवस्थित असा पाऊस आहे, त्यामुळे ज्या आपल्या परीने गोष्टी आहे आपण त्याच्यामध्ये केलेल्या आहेत. कुठल्याच फवारणी असो, त्याचबरोबर खत असो, ह्या सगळ्या व्यवस्था आपण याच्यामध्ये केलेलं आहे. तुम्ही बघू शकता की छान पद्धतीने आपला प्लॉट यावेळेस झालेला आहे. तर तुम्ही सुचवा, तुमच्या कमेंटचं नक्कीच काहीतरी अनुभवाच्या दृष्टिकोनातून विचार केला जाईल. तर मित्रांनो भेटूया नवीन काहीतरी घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.